नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. दापोली विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार बदलून द्या किंवा ही जागा भाजपाच्या ताब्यात द्या, भाजपा जिल्हाध्यक्ष केदार साठे यांची मागणी. दाभोळ ग्रामस्थांची ग्रामपंचायतवर धडक, पत्रकारांवर झालेल्या अरेरावीचाही केला निषेध. आमदार योगेश दादा कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून अनेकांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. आणि सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून पुणे दुबई पुणे आणि पुणे बँकॉक पुणे आंतरराष्ट्रीय उड्डाणं होणार सुरू. पाहुयात सविस्तर वृत्त. दापोली विधानसभा मतदारसंघाची जागा ही महायुतीला जिंकायची आहे, त्यामुळे उमेदवार बदलून द्या किंवा ही जागा भाजपाच्या ताब्यात द्यावी अशी मागणी भाजपा जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी भाजपा वरिष्ठांकडे केली आहे. शिवाय त्यांच्या कामावर दापोली भाजप असमाधानी असल्याचं भाजपाचे संकेत देखील त्यांनी यामध्ये स्पष्टपणे नमूद केले. तसेच थेट उमेदवार बदलण्याची मागणी त्यांनी केल्यामुळे शिवसेना भाजपामधला संघर्ष पेटण्याची चिन्ह दिसून येत आहेत.
मुळे दापोलीतील जी काही राजकीय अस्थिरता आहे किंवा मग राजकीय प्रदूषण झालेले आहात असं तुम्ही म्हटलेलं आहात, कोणत्या भाईगिरीमुळे हे राजकीय प्रदूषण झालं आणि कधी तुम्हाला वाटलंय की ही भाईगिरी आता सध्या वाढू लागलेली आहे?
एका एका पक्षप्रवेशाच्या वेळेला कार्यकर्त्यांना संबोधित करतानाचं माझं ते भाषण आहे आणि त्या भाषणामध्ये मी असं म्हटलं की दापोली विधानसभा मतदारसंघातलं राजकीय वातावरण हे प्रदूषित झालेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे की प्रदूषणमुक्त राजकारण आणि वातावरण या मतदारसंघात निर्माण करणं आणि त्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते योग्य पद्धतीने राजकीय काम, वाटचाल आणि पक्षवाढ आता करतायत आणि सकारात्मक राजकारण करणं याचाच अर्थ भाईगिरी मुक्त वातावरण करणं असा याचा अर्थ आहे आणि आपण सर्वांनी तो तसाच घ्यावा.
नाही, भाई या शब्दामुळेच अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. तुम्ही थेट भाई या नावावरती मी अधोरेखित करतो आणि कोट करतो, हे कोणाला वरती निशाणा आहे आणि जर हे होत असेल तर तुम्हाला हे कोणामुळे होत आहे असं याचं थेट नाव घेऊ शकता का तुम्ही?
नाही, मुळात एक आपण खरं तुमचा प्रश्न काही चुकीचा आहे अशातलं मी म्हणणार नाही, पण आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. युती म्हणून काही बंधनं माझ्यावरती अजूनही आहेत. महायुतीचा मी एक जिल्ह्याचा पदाधिकारी आहे, जिल्ह्याचा अध्यक्ष आहे.
पण दरम्यानच्या मधल्या कालखंडामध्ये जो काही राजकीय वादंग या पूर्ण विधानसभा मतदारसंघापुरता मित्रपक्षाच्या माध्यमातून केला गेला, हा त्यांना इशारा आहे म्हटलं तरी काही अडचण नाही, कारण की तेल लपवण्याचा याच्यात काही मुद्दा नाही. पण एकच विषय याच्यामध्ये मी पुन्हा अधोरेखित करेन, दापोली विधानसभा मतदारसंघाची जी संस्कृती नव्हती ती निर्माण करण्याचा जो प्रयत्न होतोय, अशी संस्कृती दापोली विधानसभा मतदारसंघाची नाही आणि त्यासाठी कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे अशा विषयाचा खरं तर हा सगळा भाषणाचा एक रोख होता. पण समझने वाला का इशारा काफी है.
अगदी. पण कसं आहे केदारजी, ही तुमची जी युतीची घडी होती ती कधीपासून तुम्हाला वाटली की ही विस्कटलेली आहे, ही घडी आता विस्कटली आहे, या घडीला आता पुन्हा एकत्र येण्यासाठी आपल्याला तुम्ही सामंजस्याची भूमिका घेताय असं अनेक वेळा तुम्ही म्हटलेलं आहात, समोरच्याकडून ही सामंजस्याची भूमिका दिसत नाहीये, याच्यासाठी पुढे येणाऱ्या निवडणुकीसाठी तुमचं काय स्टँड असणार आहे आणि हे राजकीय घडी व्यवस्थित करण्यासाठी तुम्ही काय कराल?
नाही, खरं तर पुन्हा ह्या सगळ्या गोष्टी मी उघडायला गेलो तर खूप मागे जाऊ, पण मी आपल्याला गोष्ट एक नक्की सांगतो की युती म्हणून भारतीय जनता पार्टी सकारात्मक आहे. युतीचा उमेदवार इथे जिंकला पाहिजे या विषयावरती आमच्या मनामध्ये कोणताही किंतु परंतु नाही आणि त्यासाठीच आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आमच्या वरिष्ठांकडे मागणी केलेली आहे की ही जागा उमेदवार बदलून युती.
काही दिवसापूर्वी पत्रकार तेजस बोरघरे यांनी दाभोळ येथील रस्त्याची दयनीय अवस्था या विषयावरती बातमी करत असताना संबंधित ठेकेदाराने त्यात व्यत्यय आणण्याचं काम केलं आणि अरेरावीची भाषा वापरली. तरी सदर ठेकेदाराचा हा मुजोरपणा समोर आल्यानंतर आता दाभोळ ग्रामस्थांनी दाभोळ ग्रामपंचायतीवरती धडक दिली आणि पत्रकारांवर झालेल्या अरेरावीचा देखील त्यांनी निषेध नोंदवला. ग्रामस्थांनी ग्रामसेवक जितेंद्र कांबळे यांना थेट सवाल विचारला असता ग्रामस्थांच्या प्रश्नाने बावचळलेले दाभोळ ग्रामसेवक दिसून आले. पाहुयात यावेळी नेमकं काय घडलं या व्हिडिओच्या माध्यमातून.
गणपती सणानिमित्त दाभोळ ग्रामपंचायत हद्दीतील असणाऱ्या रस्त्यांवरती पडलेले खड्डे हे रेती आणि सिमेंटच्या माध्यमातून बुजवण्यात यावेत असा ग्रामपंचायतीचा ठराव झाला होता. त्या ठरावाच्या अनुषंगाने ग्रामपंचायतीने गौरी गणपती विसर्जन होण्यापूर्वी खड्डे बुज न बुजवता ते खड्डे आता गौरी गणपती विसर्जन झाल्यानंतर बुजवण्यास सुरुवात केलेली आहे. आणि सदरील खड्ड्यांची कुठल्याही प्रकारची इस्टिमेट, टेंडर प्रोसेस किंवा निविदा वगैरे काढण्यात आलेली नाही. आणि या ग्रामपंचायतीने सदर दाभोळ ग्रामपंचायतीने खड्डे बुजवताना नियमात लायसन्स ज्याच्याकडे लायसन्स असेल अशा ठेकेदारास त्यांनी तो कॉन्ट्रॅक्ट द्यायला हवा होता. परंतु या दाभोळ ग्रामपंचायतीने स्वतःच्या मनमानी कारभार करून एका मुजूर अशा गुंड्या सुर्वे या ठेकेदारास तो काम दिलेला आहे आणि या गुंड्या सुर्वेने दाभोळ ग्रामपंचायत हद्दीतील खड्डे न बुजवता त्याने जिल्हा परिषद रस्त्यावरील खड्डे बुजवलेले आहेत. आणि ह्याची पाहणी करण्यासाठी दाभोळ गा दाभोळ येथील ग्रामस्थ पत्रकार श्री तेजस बोरगरे यांनी त्या विषयाची त्यांना विचारणा केली असताना या मुजूर गुंड्या सुर्वे ठेकेदाराने पत्रकार तेजस बोरगरे यांना अरेरावीची भाषा केल्याने आम्ही दाभोळ येथील ग्रामस्थ पत्रकारांना उलटसुलट बोलल्या बोलल्याने मुजूर गुंड्या सुर्वे या ठेकेदाराचा जाहीर निषेध करतो. तसेच आम्ही हे ज्या ठेकेदाराने खड्डे बुजवलेले आहेत ते खड्डे निकृष्ट दर्जाचे असल्याने त्याच्यावरती व्यवस्थित रेती नाही, सिमेंट नाही किंवा पाण्याचा वापर नाही, हे खराब झाल्याने आम्ही आज दाभोळ येथील ग्रामस्थ रोहन तोडणकर, रोहन यादव, शशी राणे, मी स्वतः श्याम दाभोलकर, रमाकांत दाभोलकर, तसेच प्रमोद नरबेकर वगैरे असे ठराविक ग्रामस्थ ग्रामपंचायतीकडे तक्रार अर्ज दाखल करण्यासाठी गेलो होतो. परंतु आम्ही तक्रार अर्ज द्यायला गेलो हे पाहताच दाभोळ येथील सरपंच आम्हाला बघून तिथून आमचा तक्रारी अर्ज न घेता निघून गेल्या. आम्ही ग्रा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक कांबळे साहेब यांना सूचना दिली की साहेब, आम्ही या दाभोलचे निकृष्ट खड्डे बुजवल्याबद्दल तक्रार अर्ज द्यायला आलो आहोत, तुम्ही सरपंचांना बोलवून घ्या, आम्हाला सरपंचांना तक्रार अर्ज द्यायचा आहे. परंतु ग्रामसेवकांनी सरपंचांना आवाज मारला असताना देखील सरपंच त्यांच्याही आवाजाला न जुमानता निघून गेल्या. शेवटी आम्ही ग्रामस्थांना तो अर्ज स्वीकार ग्रामसेवकांना अर्ज स्वीकारण्यास भाग पाडला. आणि आमचे म्हणणे एकच आहे की हे जे खड्डे बुजवण्याचं काम दिलेलं आहे त्याचे जे ठेकेदारात पैसे अदा करणार आहेत हे कुठल्या फंडातून न करता ते आमच्या ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या टॅक्समधून पैसे त्याला अदा करणार आहेत. तर मी एकच ग्रामपंचायतीला आम्ही ग्रामस्थांच्या वतीने विनंती केली आहे की सदरील ठेकेदारास पैसे देताना आम्ही तक्रार अर्ज करण्याकरता आलो होतो तेवढ्या ग्रामस्थांच्या समवेत चर्चा करावी आणि नंतरच त्या ठेकेदारास त्या कामाचा मोबदला द्यावा. आणि जर का आमच्या आमच्याजवळ चर्चा न करता ठेकेदारास जर का कामाचा त्या मोबदला दिल्यास त्याची सर्वस्व जबाबदारी ग्रामपंचायतीवरती राहीलच, तसेच ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्राम विस्तार विकास अधिकारी ह्यांची देखील राहील.
वळूयात पुढच्या बातमीकडे. किन्हळ बुरोंडी मार्गे दापोलीकडे जाणाऱ्या एस टी बसला लाडघर येथे अपघात झाला.
रिक्षा टेम्पो बसवरती समोरासमोर आदळून एका ठिकाणी अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार चालक मालगुंडकर हे आपल्या ताब्यातील किन्हळमधून सकाळी सव्वा सहा वाजता सुटणारी एस टी बस घेऊन जात असताना लाडघर येथे दापोलीकडून कोंबड्या घेऊन बुरोंडीकडे जाणाऱ्या रिक्षा टेम्पोला धडकली. यामध्ये समोरासमोर दोघांची देखील टक्कर होऊन अपघात झाला. या अपघातात रिक्षा टेम्पो चालक मुन्ना काणे वय वर्ष अडतीस राहणार दापोली काळकाई कोण आझादनगर यांना डोक्याला दुखापत होऊन ते गंभीररित्या जखमी झाले. तरी पुढील उपचाराकरिता त्यांना दवाखान्यात दाखल करण्यात आलं. स्वप्नात आलेल्या व्यक्तीचा खेडमध्ये वावर आणि सोशल मीडियावरून माहिती समोर.
मी निकित आर्या, खेड इकडे भटकत आहे. मला एक व्यक्ती माझ्या ड्रीम्समध्ये येत आहे. हा डोंगर माझ्या स्वप्नात यायचा.
मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटात सावंतवाडी येथील तरुणाला पडलेल्या स्वप्नामध्ये खेड रेल्वे स्थानकासमोर असणाऱ्या एका जंगलात डोंगरामध्ये पुरुष जातीचा मृतदेह असून तो मदतीसाठी स्वप्नात येऊन आर्त हाक घालतोय की मला मदत करा, आणि याबाबतची नोंद पोलीस ठाण्यात करण्यात आली. यानुसार पोलिसांना त्या ठिकाणी हाडांचा सापळा आढळून आला. मात्र अशी फिर्याद देणारा योगेश आर्या याचं इंस्टाग्राम अकाउंट आता आणि त्यावरील सोशल मीडियावरील व्हिडिओ आता समोर आले. त्यामध्ये तो गेले काही दिवस खेड शहरात आणि तालुक्यात वास्तव्यास आहे. त्याला स्वप्नात मिळणाऱ्या मार्गदर्शनानुसार त्याने या परिसरात शोध घेतला असं देखील त्यांनी सांगितलंय. त्यामुळे या घटनेबाबत शहरवासियांना आता उत्सुकता लागून राहिली आहे. या घटनेबाबत अजून काही माहिती समोर येते का याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. निकित आर्या नामक अकाउंट वरून त्याने हे व्हिडिओ शेअर करून याबाबत अधिक माहिती देत त्यांनी शेअर केलेली ही व्हिडिओ आता इंस्टाग्राम अकाउंट वरून त्याच्या समोर आली आहे. त्याने दोन वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये टास्क असा उल्लेख करून या घटनेत नवीन ट्विस्ट निर्माण केलाय. नक्की हा प्रकार काय आहे, हा कोणता टास्क आहे, कशाचा टास्क आहे, असे एक ना अनेक प्रश्न आता हे व्हिडिओ पाहिल्यानंतर उपस्थित होत आहेत. त्यामुळे आता पोलीस तपासात नक्की काय पुढे येतं याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या नेतृत्वावर आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्यशैलीवरती प्रभावित होऊन काल श्री राधाकृष्ण मित्र मंडळ भाटवाडी हरणे ग्रामीण आणि मुंबई यांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी आमदार योगेशदादा कदम यांनी सर्वांचे पक्षात स्वागत करून पुढील सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या.
दरम्यान मतदारसंघात ज्या कार्यतत्परतेने विविध विकास कामे मार्गी लावली आहेत त्याच पद्धतीने यापुढे देखील ही कामांची शृंखला अशीच सुरू राहील. रामदासभाई कदम यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितच आपल्या परिसराचा कायापालट करणार असल्याचा मी प्रयत्न करेन अशा भूमिकेमध्ये आमदार योगेशदादा कदम होते. सर्वांनी सोबतीने मिळून परिसराच्या विकासाला चालना देऊया असं मत यावेळी आमदार योगेशदादा कदम यांनी व्यक्त करून उपस्थित सर्वांशी संवाद देखील साधला. दापोली तालुक्यातील पोफळवणे बौद्धवाडी येथील असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. दरम्यान सर्वांचेच दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी शिवसेना पक्षात स्वागत केले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्या प्रसंगी उपस्थित सर्वांशी संवाद साधत दापोली तालुक्यासह आपल्या परिसराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी एक लोकप्रतिनिधी या नात्याने मी सदैव प्रयत्नशील भूमिका घेत राहील असं आश्वासन आमदार योगेशदादा कदम यांनी दिलं. तसेच यापुढे सोबतीने मिळून काम करूया असं आवाहन देखील केलं आणि पक्ष बळकटी करता सर्वांनी बहुमूल्य योगदान द्यावं असं मत देखील आमदार योगेशदादा कदम यांनी मांडलं. तर दापोली येथील उबाठा गटाचे वडवली गावचे शाखा प्रमुख विलास भोसले आणि शिरखळ ओळवण या गावचे शाखा प्रमुख राहुल राजाराम शिंदे यांनी दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्यासह दापोली तालुका सहसचिव संजोग शेडगे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत पक्षप्रवेश केला. तरी सर्वांचे शिवसेना पक्षात स्वागत करून त्यांना पुढील सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी आता शुभेच्छा देण्यात आल्या. दापोली विधानसभा मतदारसंघात एक आमदार म्हणून योगेश दादांच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध विकास कामांवरती विश्वास ठेवून त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला असल्याचं मत या प्रवेशकर्त्यांनी व्यक्त केलं. दरम्यान ज्या पद्धतीने आजवर मतदारसंघाचा विकास साधला त्याच पद्धतीने परिणामी त्याहून जोमाने कार्य करूया आणि पुढील कालावधीमध्ये दापोली परिसराचा विकास घडवून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करूया असं आवाहन योगेशदादा कदम यांनी केलं. तर पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रातील प्रवाशांसाठी आता चांगली बातमी आहे. आता येत्या सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून आंतरराष्ट्रीय उड्डाण पुणे दुबई पुणे आणि पुणे बँकॉक पुणे ही उड्डाणं सुरू होत आहेत. नागरी हवाई वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी ट्विट करून ही माहिती दिली आहे. पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रातील प्रवाशांसाठी दोन नवीन आंतरराष्ट्रीय उड्डाणे सुरू होणार आहेत. याचा फायदा पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रातील नागरिकांना होणार आहे. पुणे दुबई पुणे ही थेट विमानसेवा दररोज उपलब्ध होणार असून पुणे बँकॉक पुणे विमानसेवा आठवड्यातून तीन दिवस असणार आहे. येत्या सत्तावीस ऑक्टोबर पासून ही विमानसेवा सुरू होईल. पुणे बँकॉक विमानसेवा पूर्वी देखील सुरू होती, मात्र कोविडच्या काळात ती बंद करण्यात आली, अद्याप सुरू केली नव्हती. तरी आता पुणे विमानतळाचे नवीन टर्मिनल सुरू झाल्याने हिवाळ्यात पुण्यातून थेट उड्डाण सेवेचा लाभ पुणेकर घेऊ शकतात. यंदाच्या विंटर शेड्यूलमध्ये पुण्याहून उड्डाण करणाऱ्या विमानांच्या सेवेत वाढ होणार असल्याचे मोहोळ म्हणाले.
Central Board of Secondary Education Navi Delhi ही भारत सरकारच्या मानव संसाधन विकास मंत्रालयाच्या अंतर्गत असलेली स्वायत्त संस्था आहे. तरी सीबीएसई दक्षिण विभाग two boxing championship twenty twenty four twenty five at the rate S G Atirge Kolhapur येथे संपन्न झालेल्या या स्पर्धेमध्ये ज्ञानदीप सीबीएसई बोरजचे घवघवीत यश दिसून आले. येथील विद्यार्थ्यांनी तीन सुवर्ण पदक, दोन कांस्य पदक यांची कमाई केली आहे. तर सुवर्ण पदक प्राप्त खेळाडूंची हरियाणा येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सदर स्पर्धेमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, केरळ या राज्यांमधून आठशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये समृद्धी निकेश भोसले अठ्ठेचाळीस किलो वजनी गट सुवर्ण पदक पटकावले. भक्ती सुनील वायकर हिने बावन्न किलो वजनी गटामध्ये सुवर्ण पदक पटकावले. वेदिका सचिन सकपाळ हिने पंचेचाळीस किलो वजनी गटामध्ये सुवर्ण पदक मिळवत या तिन्ही विद्यार्थिनींची आता राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तर स्वरा महेंद्र टेटांबे कांस्य पदक, जानकी भरत पटेल कांस्य पदक आणि पियुष एकनाथ साळुंके, अभिमन्यू नितीन जाधव, हर्षित दिनेश कुमार तसेच अथर्व राजेंद्र पालांडे यांनी नेत्रदीपक कामगिरी करून दाखवली आहे. सदर खेळाडूंना क्रीडा शिक्षक Ashish Deshmane, N I S coach यांचे मार्गदर्शन लाभले. प्रशालेचे प्राचार्य भरत मोरे, संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, जनसंपर्क अधिकारी दीपक लड्ढा, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, चेअरमन प्रफुल्ल महाजन, चंदनशेठ पाटणे, अनिल शिवदे आणि इतर संस्थापक सदस्यांनी या यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आणि त्यांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड संचलित ज्ञानदीप महाविद्यालय विज्ञान आणि वाणिज्य मोरवंडे बोरज येथे महिला सुरक्षितता आणि शिष्यवृत्ती या विषयावरती एकदिवसीय कार्यशाळा पार पडली. ज्ञानदीप महाविद्यालय महिला विकास कक्षांतर्गत वीस सप्टेंबर रोजी महिला सुरक्षितता आणि शिष्यवृत्ती या विषयावरती एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेसाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून खेड पोलीस स्टेशनचे I P I Sanjay Patil हे उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर उमेश कुमार बागल यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी प्रमुख मार्गदर्शक संजय पाटील यांनी विद्यार्थ्यांना सुरक्षिततेचे महत्त्व सांगून गाडी चालवताना घ्यावयाची काळजी, गाडी चालवताना मोबाईलचा वापर टाळणे तसेच मोबाईलमधील अनावश्यक ॲप्सबद्दल महत्त्वाचे मार्गदर्शन केले. पोलीस नाईक संतोषी पडळकर यांनी विद्यार्थिनींना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करताना गर्दीमध्ये वावरताना सतर्कता बाळगण्याचं आवाहन केलं. तर महिला आणि बाल विकास कक्षाच्या अधिकारी दीपाली शिरीषकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सुरक्षिततेच्या दृष्टीने अनावश्यक गोष्टी टाळण्याचे तसेच काही संशयास्पद घडल्यास आपले शिक्षक किंवा सदर अधिकारी यांना संपर्क साधण्याचं आवाहन केलं. विद्यार्थिनींसाठी सरकारतर्फे चालवल्या जाणाऱ्या लाडकी लेक लाडकी बहीण तसेच बालसंगोपन या विविध योजना आणि त्यामध्ये मिळणाऱ्या शिष्यवृत्तीबद्दल देवता काटकर यांनी विद्यार्थ्यांना महत्त्वाचं असं मार्गदर्शन केलं. केंद्र शासनाने सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून पशुसंवर्धन विषयक व्यवसाय करणाऱ्या पशुपालकांसाठी किसान क्रेडिट कार्ड योजनेची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. या योजनेची मुदत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. या योजनेअंतर्गत कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसाय करत असलेल्या पशुपालकांकडे स्वतःची किंवा भाडेतत्वावरील गोठा शेड आवश्यक आहे. या क्रेडिट कार्डच्या माध्यमातून पशुसंवर्धन व्यवसायाकरता लागणारा खाद्य, पशुचिकित्सा खर्च, मजुरी, पाणी, वीज इत्यादींसाठी भांडवली खर्च कर्ज स्वरूपात पुरवठा करण्यात येणार आहे. सदरचे कॅश क्रेडिट दोन लाखापर्यंत सात टक्के व्याजाने आणि दोन लाखावरील कर्ज अकरा टक्के कर्ज स्वरूपात पशुपालकास उपलब्ध होणार आहे. सदर कर्जाची परतफेड विहित मुदतीत आणि नियमित झाल्यास नाबार्डकडून तीन टक्के पर्यंत केंद्र शासन व्याज सवलत योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच लाभार्थ्यासाठी चार टक्के दराने कर्ज ज्यांच्याकडे पशुधन आहे त्यांना पुढील देखभालीसाठी उपलब्ध होणार आहे. सदर योजना कोणत्याही पशुधनाच्या खरेदीकरता नसून त्यांच्या व्यवस्थापनातील खर्चासाठी आहे, ही नोंद घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. तरी रत्नागिरी तालुक्यातील पशुपालकांनी सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी दर शुक्रवारी तालुका स्तरावरती पशुसंवर्धन विभाग, पंचायत समिती रत्नागिरी येथे सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेमध्ये दोन photo, Aadhaar card xerox, ration card xerox, सात बारा आणि आठ अ उतारा, असेसमेंट उतारा, ग्रामपंचायत नमुना नंबर आठ, बँक पासबुक झेरॉक्स, पशुधन असल्याचा दाखला, पॅन कार्ड झेरॉक्स इत्यादी कागदपत्रांसहित उपस्थित राहावं असं आवाहन जे पी जाधव गटविकास अधिकारी आणि डॉक्टर आदिती कासलकर पशुधन विकास अधिकारी पंचायत समिती रत्नागिरी यांच्यातर्फे हे करण्यात आलंय. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.